नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रेक्षक मित्रांनो, गुडघ्याचे दुखणे आणि सूज ताबडतोब फरक जाणवेल यासाठी काही असरदार उपाय आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आखडलेले गुडघे आणि त्यातील वेदना बऱ्याच प्रमाणात कमी होतील आणि जर का हे नियमित करत राहिलात तर अगदी काही दिवसातच तुमचे गुडघे पूर्णपणे स्वस्थ होतील. मित्रांनो, आजकालची बदलती जीवनशैली, चुकीचे खानपान आणि वाढत्या वयानुसार गुडघ्यांचे दुखणे आणि गुडघ्यात येणारी सूज ही एक सामान्य समस्या झाली आहे. पूर्वीच्या काळी ह्या समस्या फक्त म्हातारपणात जाणवायच्या, पण आता अगदी तरुणपणात हे दुखणे त्रास देऊ लागले आहेत. गुडघ्यांचे दुखणे फक्त चालण्या फिरण्यात व्यत्यय आणत नाही, तर रोजच्या कामात सुद्धा ते आपल्याला अडथळा बनत असतात. रोजची कामे करणे सुद्धा अवघड होतात. गुडघ्यांच्या समस्यांवर लोक इलाज करण्यात लाखो रुपये वाया घालवत असतात, तरीसुद्धा कुठलाही फरक जाणवत नाही. शेवटी डॉक्टर ऑपरेशन करण्याचा सल्ला देतात. बऱ्याच लोकांना ऑपरेशन करूनसुद्धा आराम मिळत नाही. तर मित्रांनो, तुमच्याही गुडघ्यात वेदना असतील तर लगेच आराम मिळण्यासाठी काही उपाय आपण बघून घेऊ. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे रेस्ट घेणे, म्हणजेच गुडघ्यांना पुरेसा आराम देणे. त्यांच्यावर जास्त जोर देऊ नये, जेवढे होईल तेवढे आराम करावे. त्यावर दररोज 15 ते 20 मिनिट दिवसातून 2 ते 3 वेळा कंप्रेशन इलास्टिक किंवा नी कॅप घाला. दिवसातून 2-3 वेळा सकाळी आणि संध्याकाळी पायांना उंच उशीवर ठेवून आराम करा. दुसरी गोष्ट म्हणजे गरम सेक. जर गुडघ्यांना सूज कमी आणि दुखणेही कमी असेल तर गरम पाण्याने शेक करायचा आहे. गरम पाण्याने शेक दिल्यामुळे मांसपेशींमधील आखडलेपणा कमी होतो, दुखणे, सूज यात चांगलाच फरक जाणवतो. तिसरी गोष्ट म्हणजे हलके स्ट्रेचिंग आणि व्यायाम. व्हिडिओच्या शेवटी आपण एक व्यायाम बघणारच आहोत, त्यामुळे गुडघेदुखीत आराम मिळेल. जर तुमच्या गुडघ्यात फ्रॅक्चर झालं असेल अशा वेळीसुद्धा व्यायामामुळे आराम मिळू शकतो. पुढची गोष्ट आहे आहार. तुम्हाला कोणता आहार घ्यायला हवा? तुम्ही ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असलेला आहार घ्यायचा आहे. जर का तुम्ही शाकाहारी असाल तर अळशी खाऊ शकता आणि मांसाहारी असाल तर मासे खाऊ शकता. जर भरपूर प्रमाणात तुम्ही डाळी खात असाल, पण जर का तुमचं युरिक ॲसिड वाढलेलं राहत असेल तर डाळी खाणे बंद करा. त्याऐवजी तुम्ही अक्रोड खाऊ शकता, त्यातसुद्धा मुबलक प्रमाणात ओमेगा-3 फॅटी ॲसिड मिळतं. त्याचबरोबर गुडघ्यांवर हलक्या हाताने तेलाने मालिश करू शकता. त्यानंतरची गोष्ट म्हणजे आयुर्वेदिक तेल, जसे की तिळाचे तेल किंवा अळशीचे तेल. दोघांमधून कोणतेही तेल थोडेसे घेऊन गुडघ्यांवर मालिश करा.
गाईच्या शुद्ध तुपाने सुद्धा मालिश करू शकता, यामुळे सुद्धा बराच आराम मिळतो. या व्यतिरिक्त हळदीचे दूध पिऊ शकता. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचे अँटीऑक्सिडंट्स असते, तसेच अँटी इन्फ्लॅमेटरी गुण असतात. यामुळे तुमच्या वेदना, सूज, आखडण यात चांगलाच आराम मिळतो. जर का तुम्हाला जॉईंट पेन असेल त्यात सुद्धा तुम्हाला चांगला फरक जाणवेल. त्यानंतर आहे मेथी दाणे. मेथीचे दाणे रात्री पाण्यात भिजत टाका. सकाळी 1 चमचा मेथी दाणे चावून खाऊ शकता किंवा ते तुम्ही पाण्यासोबत गिळून घेतले तरीसुद्धा चालते. त्यामुळे आखडलेले गुडघे आणि गुडघ्यांवर आलेली सूज या सर्व समस्या दूर होतील. त्यानंतर आहे लसूण. 1 ते 2 लसणाच्या कळ्या हलक्या तुपात भाजून घ्या. त्या पाण्यासोबत चावून खाऊ शकता किंवा सकाळी 1 कळी गिळून घेतली तरीही चालेल. त्यानंतर आहे अद्रक म्हणजेच आलं आणि तुळशीचा चहा. दोघांमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुण आढळतात, म्हणून ही चहा प्यायला हवी. किंवा फक्त 1 ग्लास पाण्यात थोडेसे आलं आणि 4-5 तुळशीची पाने उकळवून अर्धा ग्लास पाणी राहिल्यावर ते कोमट करून घोट घोट करून पिऊ शकता. त्यामुळे सांध्यांचे दुखणे आणि गुडघेदुखीत फरक जाणवतो. आता असे काही उपाय जाणून घेऊया की पुढील येणाऱ्या काळात सुद्धा तुम्हाला गुडघेदुखी होणार नाही. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुमचे वजन नियंत्रित ठेवा. वजन वाढल्यामुळे आपल्या शरीराचा जास्त भार गुडघ्यांवर येतो, त्यामुळे दुखणे आणि सूज यासारख्या समस्या उद्भवतात. नियमित योग आणि व्यायाम केला पाहिजे. तळलेले पदार्थ तसेच जंक फूडपासून दूर राहा. रोज थोडे का होईना चालायला जा. शक्य असेल तर सायकलिंग करू शकता. दिवसभरातून 7 ते 8 ग्लास पाणी प्या आणि आपले शरीर हायड्रेटेड ठेवा. आता आपल्याला गुडघेदुखीत आराम देईन असा एक व्यायाम बघूया. एखादा टॉवेल गोल वाळून घ्या अथवा तुमच्याकडे लोड असेल तर त्याचाही वापर करू शकता. ते गुडघ्यांच्या खाली ठेवून प्रेस करायचे आहे. ते करत असताना थोड्याशा टाचा उंच झाल्या पाहिजे. हा व्यायाम बसून, भिंतीला टेकून किंवा आरामात झोपूनसुद्धा तुम्ही करू शकता. यामुळे आखडलेल्या गुडघ्यांच्या नसा मोकळ्या होतात. गुडघेदुखीत चांगलाच आराम मिळायला लागतो. हे तुम्हाला 10 वेळा रिपीट करायचे आहे. त्यानंतर सरळ पाठीवर झोपायचे आणि पाय गुडघ्यात वाळून पुढे मागे पाय करायचे आणि नसा मोकळ्या होऊन तुम्हाला आराम मिळेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे वजन नियंत्रित ठेवणे, ज्यामुळे गुडघेदुखीचा त्रास 50% कमी होऊ शकतो. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. उपयुक्त वाटला असेल तर शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.